श्री स्वामी समर्थ. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अकशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधो जगद्गुरु. प्रातःकाळी उठवून आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करोनी. प्रातःकर्मे आटपोनी मग बसावे आसनी, भक्ती करोनी स्वामी चरणी, पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावणी सुवासिक कुसुमे अर्पावी. धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्याकारणी स्वामींच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून, धूपदीपारती अर्पुण नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघरणा, परात्परा कैवाल्य सदना, ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा, लोकपाला सर्वेक्षा, अनंत ब्रह्मांड दिशा, वेदवंद्या जगद्गुरु. सुखधाम धाम निवासनिया, सर्व साक्षी करुणालया, भक्तजन ताराया, अनंत रूपे नटलासी. तू अग्नी, तू पवन, तू आकाश, तू जीवन, तू जीव सुंदरा पूर्ण, चंद्र सूर्य तू चपे, तू विष्णू आणि शंकर, तू विधाता, तू इंद्र, अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता, दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र, तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे, शास्त्रातेही नावरे, विष्णू शंकर एकसरे, कुंठित झाले सर्वही. मी केविल अल्पमती करू केवी आपली स्तुती, सहस्त्रमुखी निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविली चरणी माता, रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्षे दीनानाथा, दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपल्या मना, कृपा समुद्री यामिना आश्रय देई सदैव. पाप तापानी दैन्य सर्व जावो निरसोन, इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल, तरणी साचार प्राप्त मजते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन, अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रकटोपे. शांती मणी सदा वसो वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या तुझ्या कृपेने अंतरी. भव दुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो, याची नसो या सदा साधू समागम तुझे उत्तम, तेने होऊ सुगम दुर्गम तो बहुपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती, अंगी न यावी असता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन वरदान कृपा करोणी समर्था. असोनिया संसारात प्राशीण तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेने सुख मजला. ऐसी प्रार्थना आनंद होई वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. दोष समय जाण उपोषण. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रिय जपावा हो रात्र, तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकळ दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती. परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पे. आम्ही आहो स्वामी भक्त मिरू नये लोकात. जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशो ह्या गोडहा. श्री रस्यु शुभम भवतु. गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी वासुदेव हरी.